नमस्कार, मी Anuja shinde. तर मी हे मोदक बनवलेले आहेत स्पेशल गणपती बाप्पासाठी. तर तुम्हीसुद्धा अगदी असे मार्केट स्टाईल मोदक घरच्या घरी बनवू शकता आणि घरी अवेलेबल आहे त्याच साहित्यामध्ये खाण्यासुद्धा अगदी मार्केटमधून जसे आणता तुम्ही तशीच चव देणारे आहेत. तर तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करायला विसरू नका. मला खूप छान मोदक बनतात गव्हाच्या पिठापासून बनवलेले हे मोदक. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला मी एका वाटीचं माप ठेवलेलं आहे आणि अर्धा वाटी मी या ठिकाणी तूप घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी एक वाटी गव्हाचं पीठ या ठिकाणी ॲड केलेलं आहे. तर गव्हाचं पीठ घातल्यानंतर आपण याला स्लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. कुठेही आपल्याला गॅस मोठा करायचा नाही आहे. स्लो फ्लेमवरतीच तुम्ही भाजल्यानंतर अगदी मार्केट स्टाईल चव तुमच्या मोदकाला येणार आहे. आणि तुमच्याकडे जर नॉनस्टिकची कढई असेल तर तीच तुम्ही वापरा किंवा तुमच्याकडे नॉनस्टिक नसेल तर जर्मनची कढई तुम्ही हे पीठ भाजण्यासाठी घेऊ शकता, कारण गव्हाचं पीठ कसं लगेचच चिटकलं जातं. तर आपण याच्यामध्ये दोन चमचे आपले पोहे खायचा चमचा असतो त्याने दोन चमचे रवा घातलेला आहे आणि त्याच्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. अशा गाठी मोडून मोडून आपल्याला व्यवस्थित पीठ सगळं भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ थोडंसं हलकंसं भाजून झालं की त्याच्यामध्ये आपण हे अर्धा वाटी आपलं खोबऱ्याचं खीस बारीक जे पावडर मिळतं ना तर ते घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पिस्ता, तुम्हाला जे काही ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करा. जेव्हा तुमचं पीठ जवळजवळ भाजत आलेलं असतं त्यावेळेस या सर्व गोष्टी तुम्हाला ॲड करायच्या आहेत. सर्व पीठ माझं व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मी याच्यामध्ये चार विलायची कुटून ॲड केलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी एक वाटी मलाई घेतलेली आहे. या ठिकाणी आपली घरातली जी दुधावरची साय असते तर ती मी काढून फ्रीजमध्ये ठेवलेली, तर तीच मी या रेसिपीमध्ये वापरलेली आहे. जर तुमच्याकडं अवेलेबल नसेल तर तुम्ही याचं थोडंसं साय वगैरे अवेलेबल नसेल तर थोडंसं दूध गरम करायचं आहे, त्याला थोडंसं घोटून घ्यायचं आणि मगच घालायचं आहे. याच्यामध्ये मी कलर ॲड करते, फूड कलर. आणि हे मोदक बनवत असताना मी याच्यामध्ये एक ते दोन ड्रॉप व्हॅनिला इसेन्स वापरलेला आहे.
अगदी एवढासाच इसेन्स वापरलेला आहे. खूप उग्र वास असतो व्हॅनिला इसेन्सला, त्याच्यामुळे जास्त वापरायचा नाही. तर ते एकजीव होण्यासाठी मिश्रण कलर घातल्यानंतर आपण असं वाटीने किंवा कशाने प्यालाने वगैरे त्याला असं रगडून घ्यायचं आहे. म्हणजे मिश्रण कसं एकजीव होतं आणि हे सर्व साहित्य सर्व मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. जर मिश्रण तुमचं फारच कोरडं झालं तर तुम्ही एक्स्ट्राचं तूप याच्यामध्ये घालू शकता. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घातलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला तेवढीच पिठी साखर घालायची आहे, अधिक किंवा कमी घालायची नाही. गोड जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडीशी जास्त साखर वाढवू शकता. तर या ठिकाणी माझं मिश्रण हे तुम्ही पाहू शकता, अगदी हाताने मळल्यानंतर गोळा बनतोय. असं मिश्रण तुमचं झालं पाहिजे. जर असं होत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये तूप घाला किंवा एक दोन चमचे तुम्ही याच्यामध्ये दूधसुद्धा ॲड करू शकता. तर याच्यानंतर मोल्डला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि काजू कतरण, तुम्हाला जे आवडतात ड्रायफ्रूट्स ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, मनुके वगैरे. तर असे अशा पद्धतीनेच आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत. अगोदर कतरण ठेवून परत वरून आपण जेव्हा आपलं मिश्रण लावतो ना तेव्हा ते अगदी परफेक्ट लागतं. मोदकसुद्धा दिसण्यास सुंदर दिसतात. त्यामुळे अशा पद्धतीनेच आपण ही रेसिपी बनवायची आहे. सर्व मिश्रण अगदी दाबून व्यवस्थित आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे मोदक तुम्ही खाल्ल्यानंतर म्हणताल की खरंच हे मोदक गव्हाच्या पिठापासून बनलेले नाहीत, इतके सुंदर झालेले हे मोदक. फक्त या रेसिपीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, ते म्हणजे गव्हाचं पीठ भाजत असताना अगदी स्लो फ्लेमवरती तुम्हाला भाजायचं आहे. तर हा मोदक तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेला आहे ते. अशाच पद्धतीने आपण दुसरेसुद्धा मोदक बनवून घेणार आहेत. जर थोडीशी डिझाईन वेगळी हवी असेल तर वरती आपण एकदम खाली आपले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि नंतर वरून आपण केलेलं मिश्रण घालायचं. त्याच्यामध्ये आणखीन आपल्याला जर फिलिंग करायची असेल तर थोडेसे ड्रायफ्रूट्स आणखीन घालू शकता तुम्ही. माझ्या मुलांनासुद्धा हे फार आवडले, कारण याच्यामध्ये मी व्हिने व्हॅनिला इसेन्सचा वापर केलेला आहे. तर तुम्ही तुम्हीसुद्धा व्हॅनिला इसेन्स घालून असे वेगवेगळ्या चव देणारे मोदक तुम्ही बनवू शकता. हा दुसरासुद्धा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेला आहे हा सुद्धा.
तर मी अशाच पद्धतीने सर्व मोदक बनवून घेतले. रेसिपी कशी वाटली ही कमेंट करायला विसरू नका आणि माझे जर व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय श्रीकृष्ण. Thank you for watching.